आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आगामी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत परभणी मतदारसंघातील मराठा समाज बांधवांकडून प्राध्यापक व्यंकटेश काळे यांना उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली. मराठा समाज बांधवांकडून आढावा घेतला असता त्यांच्या मते व्यंकटेश काळे हे सामाजिक धार्मिक कामांमध्ये अग्रेसर असून 1998 पासून त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. ते विद्यार्थ्यांसाठी असो की छत्रपती शिवाजी महाराज जयंती पर्व असो, खेडापाड्यात शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या जयंती साजरे करण्यासाठी प्रयत्न, आपल्या सामाजिक जीवनात छावा संघटनेचा त्यांच्यावर प्रभाव असल्याने त्यांनी अण्णासाहेब जावळे यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारले. त्यात त्यांच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झाले. परभणी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या जेलमध्येही जावं लागलं. प्राध्यापक व्यंकटेश काळे हे उच्च शिक्षित व्यक्तिमत्व असून त्यांच्या आजोबांनी भारतीय कॅम्प येथे मूकबधीर शाळेसाठी 5.5 एकर जमीन जागा दान दिली. आज त्यांची अवस्था पाहिली तर राहण्यासाठी त्यांना घर नाही, घरात कोणत्याही शोभेच्या वस्तू नाही. पत्नी शाळेत काम करते, तिच्यावर त्यांचा उदरनिर्वाह आहे. त्यांनी सर्व जीवन समाजासाठी वाहून घेतल्याने अण्णासाहेब जावळे यांनी 2009 साली लोकसभेची उमेदवारी दिली होती. अलीकडे मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सुरू केलेल्या आरक्षणाच्या चळवळीत झिरो फाटा येथे 7 दिवस आमरण उपोषण केले आणि सतत कार्यात अग्रेसर असतात. अशा निस्वार्थी त्यागी व्यक्तिमत्वास मराठा समाजाकडून परभणी लोकसभेच्या जागेवर उमेदवारी द्यावी अशी मागणी जोर धरीत आहे. प्राध्यापक व्यंकटेश काळेचे परभणी, हिंगोली, नांदेड या तिन्ही जिल्ह्यात कामाच्या जोरावर त्यांना उमेदवारी देण्याची मागणी मतदारसंघातून होत आहे. त्यांच्या कामाची पावती परभणी जिल्ह्यातील मतदार नक्कीच देतील असा विश्वास काही मान्यवरांनी बोलताना व्यक्त केला.
आमच्या परिसरामध्ये मनोज जरांगे पाटलांनी हा जर निर्णय घेतलेला खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि मराठा आरक्षण हे आपला हक्क आहे आणि तो आपल्याला मिळायलाच पाहिजे. आणि त्यासाठी अशा एका व्यक्तीची निवड असावी की तो व्यक्ती निस्वार्थ असावा. जसे स्वतः जरांगे पाटील आहेत तसे जर आमच्या पाहण्यात आणि ह्या गावामध्ये आमच्या एरंडेश्वरमध्ये व्यंकटेश आता त्यांना सगळे काब्दे सर म्हणतात, व्यंकटेश काळे सर हा एकमेव व्यक्ती इथं आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत अशा सामाजिक कार्यात त्यांना जेलमध्ये जाण्याचा प्रसंग आला आणि त्यांनी आंदोलन आता आमरण उपोषण केलं. जरांगे साहेब पाटलाच्या बरोबरच त्यांनी इथं पण केलं. मग अशा माणसाची निवड होणं हे आरक्षणासाठी अगदी योग्य व्यक्तिमत्व आहे असं हे मी तर बोलतेच, पण तुम्ही जरी आज एरंडेश्वरमध्ये जरी मुलाखत घेतली कोण अनेक अनेक लोकांची, तर तेही हेच सांगतील. आणि असं व्यक्तिमत्व आहे की निस्वार्थ, त्यांना कोणतीही आशा नाही, ना अपेक्षा आहे, ना पैशाची अपेक्षा. आणि प्रत्येक वेळेला संकटात महिलांनासुद्धा ते फार पुढे होऊन मदत करतात. हे त्यांचं फार म्हणजे स्वभाव अगदी म्हणजे वेगळं व्यक्तिमत्व मी म्हणेल. आणि कोणत्याही वेळेला संकटाकाळी, आता आमचाच विषय आता सगळ्यांना माहीत आहे, पूर्ण महाराष्ट्रभर आमचा विषय गाजलेला आहे आणि त्याच्या व्हिडिओ वगैरे आहेत सगळ्यांना. तर इथंसुद्धा सरांनी, माझा जो मुलगा होता स्वप्नील काळे हा, तर त्याच्यासोबत तो दवाखान्यात म्हणजे नांदेडला असताना त्यांनी खूप मदत केलेली आहे आम्हाला सरांनी. म्हणजे माझा दुसरा मुलगाच मी मानते सरांना. आणि त्यांनी एवढी मदत केलेली आहे निष्काम, काही काही न घेता. आणि आत्तासुद्धा ते आमच्याकडून काही अपेक्षा करत नाहीत. पण ज्या वेळेला आमच्या एक प्रतिष्ठित व्यक्तीनं आमच्या ज्या शेताबद्दल, आता शेताचं जे हे केलेलं आहे, कब्जा करून घेतलं, म्हणजे त्यांनी रजिस्ट्री करून घेतलेली, ती आम्हाला न सांगता, आमच्या कोणाच्या सह्या न घेता अशी जी रजिस्ट्री केली, त्यामध्ये सरांनी आम्हाला म्हणजे पुढे होऊन खूप म्हणजे मदतीचा हात दिलेला आहे की ज्या वेळेला आमच्याकडून कोणी नव्हतं त्यावेळेला स्वतः सर आले, स्वतः समोर येऊन, स्वतः पुढे येऊन त्यांनी आम्हाला फार म्हणजे मदत केलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला ते आम्हाला आत्तासुद्धा मदत करतात. आणि मलाच नाही, असे कितीतरी कुटुंब आहेत निराधार, कुठं काय त्यांना जर दुःख असेल, कुठं काय त्यांना गरजच असेल आधाराची, तिथं मात्र सर म्हणजे अगोदर तिथं पोहोचतात त्या ठिकाणी. तर कोणी असो, गावातला असो, बाहेरचा असो. त्यामुळे सर हे व्यक्तिमत्व, काब्दे सर हे एकमेव असा व्यक्ती की आरक्षण म्हणजे आरक्षण बाबतीत तर आहेच त्यांचा लढा खूप म्हणजे जोरात आहे आरक्षण. त्यांच्या आम्ही स्टेटस वगैरे मी बघते. आणि आतासुद्धा सभा त्यांनी घेतली इथं जरांगे पाटलांची, तर दुर्दैवाने थोडंसं आम्हाला तिथं जाता आलं नाही, कारण ते एक शोकांतिका झाल्यामुळं. पण सरनं ती सभा घेतली आणि सरचे असे सारखे कार्यक्रम चालू असतात, सामाजिक कार्यक्रम. आणि सर आरक्षणासाठी मात्र सरांनी खूप म्हणजे स्वतःचं जीवाचं रान केलेलं आहे आणि हे आरक्षण मिळावं. आणि जर त्यांना जर उमेदवार पाहिजे असेल इथून आपल्या भागातून, तर एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे व्यंकटेश काळे सर हे आहेत, हे माझं म्हणणं आहे. आणि हे माझं नाही, पूर्ण गावाचंच म्हणणं आहे असं मी म्हणेल.
धन्यवाद.
नाही, आमच्याकडे एक उमेदवार आहे ना, व्यंकटेश काळे. समाज यांनी आतापर्यंत बऱ्याच आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे आणि समाजकार्यसुद्धा केलेलं आहे. अशा व्यक्तीला उमेदवारी द्यायला पाहिजे.
नाही, हे जी जागा आहे, त्यांनी जागासुद्धा त्यांनी दिली, ते स्वतः एका अमेरिकेत राहतात.
हो ना, त्यांचे आजोबा एक संन्यासी होते. त्यांनी या संस्थेला 5 एकर जमीन दान दिलेली आहे आणि मुख्य रोडवर म्हणजे वसमत परभणी रोडवर ही शाळा आहे आणि इथे जवळपास 50 ते 60 विद्यार्थी शिक्षण घेतात.
आणि हे त्यांच्या त्यागातून ही जमीन त्यांनी शाळेला दिलेली आहे, दान दिलेली आहे.
त्यांच्या परिवारातलं कोणी आहे का शाळेवर?
त्यांच्या परिवारातलं कोणी शाळेत नाही आणि याच्यावर डायरेक्टर मंडळावर बी नाही. नाही, त्यांना माझं काय मत आहे माहिती आहे का, त्यांना घरसुद्धा नाही बसायला आणि शाळेला एवढी मोठी जमीन दिली त्यांच्या आजोबांना. हां, त्यांचा एवढा मोठा त्याग आहे. तर अशा माणसाला उमेदवार द्यायला पाहिजे लोकसभेच्या.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ह्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये मी एवढंच सांगू इच्छिते की आजपर्यंत जे लढे सुरू आहेत तर आतापर्यंत सरकार याची दखल घेत नाही. तर मनोजदादा जरांगे पाटील यांचा पाठिंबा म्हणून एरंडेश्वर गावातील प्राध्यापक व्यंकटेश काळे यांचा बी आताच नाही तर गेल्या 15 वर्षापासून त्यांचा हा संघर्ष सुरू आहे. पण या संघर्षामध्ये त्यांनी घराकडे न लक्ष देता घराचा सगळा भार त्यांच्या पत्नी अयोध्या व्यंकटेश काळे ह्याच करतात त्यांच्या घरातलं सगळं. पण त्यांनी एवढी समाजसेवा करून एवढं ते ह्या चळवळीमध्ये आपल्याला स्वतःला वाहून देतात. तर आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदर्श ठेवून त्यांच्या पाठीमागे आमचा सगळा गावातील तरुण असो, महिला असो किंवा वयोवृद्ध असो, सगळ्यांचा पाठोबा त्यांना आहे. आणि महिला बचत गटामार्फत आणि सगळ्या महिलांच्या वतीने आणि पुरुषांच्या वतीने बी आमचं असं म्हणणं आहे की त्यांना परभणी जिल्ह्यातील उमेदवारी दिली पाहिजे. आणि त्यांना जर ती उमेदवारी दिली तर आमचे जे हक्क आहेत ते आमच्या हक्कासाठी अजून लढतील आणि त्यांच्या हातामध्ये कायदा आल्यामुळे आम्हाला जे पाहिजे, मराठा आरक्षण पाहिजे, ते मिळून जाईल.